रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना. वक्रतुंड तो गजानना, पार्वतीचा तू बाळताना. हो, वक्रतुंड तू गजानना, पार्वतीचा तू बाळताना. आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, हे गौरी नंदना. गजमुख तो गजेंद्र, पार्वतीचा तू भालचंद्र. हो, गजमुख तू गजेंद्र, पार्वतीचा तू भालचंद्र. आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, हे गौरी नंदना. विघ्नहर्ता तू विनायका, पार्वतीचा तू सिद्ध टेका. हो, विघ्नहर्ता तू गज विनायका, पार्वतीचा तू सिद्ध टेका. आवड तुला दुर्वांची, आवड तुला दुर्वांची, जास्वंदी फुलाची. हे गौरी नंदना, हे गौरी नंदना, हे गौरी नंदना. धन्यवाद.